नमस्कार मंडळी, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भेट घेतली. या दोन नेत्यांमध्ये बंद दरवाजाआड चर्चा झाली. सुमारे 15-20 मिनिटं ही चर्चा झाल्याचं कळतंय. या चर्चेत नेमकं काय झालं? उद्धव ठाकरे यांच्याकडे अशी कोणती इमर्जन्सी आली की त्यामुळे त्यांनी मागचं सगळं शत्रुत्व विसरून देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली? हेच उद्धव ठाकरे सातत्याने सांगत होते, झुकेगा नहीं साला, पण ते देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले आणि त्यांच्याशी चर्चाही केली. या भेटीबद्दल अधिकृत असं काही फारसं विशेष कोणीही सांगितलेलं नाहीये, पण नेमकी चर्चा कशामुळे असू शकते हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या चर्चेमागे niteshrane हे तर कारण नसेल ना? niteshrane अर्थातच भाजपचे आमदार आहेत, नव्याने मंत्री झालेले आहेत, नारायण राणे यांचे सुपुत्र आहेत. niteshrane आणि उबाठाचा 36चा आकडा हा आपण सातत्याने बघितलेला आहे. मागच्या 2.5 वर्षामध्ये संजय राऊत यांना काउंटर करण्याची जबाबदारी niteshrane यांच्यावर देण्यात आलेली आहे. आणि niteshrane हे यांनी केवळ संजय राऊत यांना काउंटर केलेलं नाहीये, तर ते सातत्याने उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावर टीका करत असतात. आणि असे हे niteshrane ज्या वेळेस मंत्रिमंडळात त्यांचा समावेश होतो आणि तो समावेश झाल्यानंतर उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटतात, या मागचं नेमकं कारण काय असेल? मंडळी, मला जी शक्यता वाटते त्याचं उत्तर खुद्द आदित्य ठाकरे यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल महाराष्ट्र टाइम्सच्या वेब पोर्टलवर एक बातमी होती आणि ती बातमी आदित्य ठाकरे यांनी त्या भेटीबद्दल केलेल्या खुलासाची बातमी होती. आदित्य ठाकरे म्हणतायत की कोणाला काय मंत्रीपद दिलेली आहेत हे कळायला पाहिजे आणि इतकंच नाही मित्रांनो, किमान गृहमंत्री कोण ते सांगा. इथे बिटवीन the line बातमी लपलेली आहे मित्रांनो.
गृहमंत्री पदी नितेश राणे यांना बसवू नका हे सांगायला तर उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले होते का? ती विनंती करण्यासाठी गेले होते का? असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. गृहमंत्रीपद हे निश्चितच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असणार आहे. niteshrane यांना गृह राज्यमंत्रीपद जर दिलं तर काय होऊ शकतं याची जरा कल्पना करा मित्रांनो. niteshrane हे तरुण आहेत आणि पहिल्यांदाच त्यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश होतोय. धडाडीचे आहेत आणि त्यांच्याकडे गृह राज्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं. आणि जर niteshrane यांच्याकडे गृह राज्यमंत्रीपद दिलं गेलं तर काय होईल मित्रांनो? मागच्या काही वर्षांमध्ये niteshrane यांनी दिशा सालियन प्रकरण लावून धरलेलं आहे. दिशा सालियन यांची आत्महत्या नाही, तो खून आहे आणि त्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा सहभाग आहे असा आरोप niteshrane आणि नारायण राणे यांनी केलेला आहे. niteshrane तर म्हणतायत की आमच्याकडे पुरावे आहेत. जी SIT स्थापन झाली याची चौकशी करण्यासाठी जी चौकशी समिती स्थापन झाली त्या समितीसमोर niteshrane यांनी जबाबही दिलेला आहे. असं असताना मित्रांनो, जर niteshrane यांच्याकडे गृहराज्यमंत्रीपद आलं तर काय होऊ शकतं याची जरा कल्पना करा. गृहराज्यमंत्रीपद niteshrane यांच्याकडे आलं तर दिशा सालियन प्रकरण हे पुन्हा बाहेर येणार एवढं नक्की. niteshrane यांच्याकडे पुरावे आहेत, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे आणि त्यांच्याकडे जर गृहराज्यमंत्रीपद आलं तर पोलीस या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन त्याचा तपास करू शकतात आणि तसं झालं तर आदित्य ठाकरे हे अडचणीत येऊ शकतात. आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांनी कदाचित आपल्या वडिलांना गळ घातली असेल का की तुम्ही फडणवीस यांना भेटा आणि किमान एवढी विनंती करा की niteshrane यांच्याकडे गृहराज्यमंत्रीपद देऊ नका, गृह खातं त्यांच्याकडे देऊ नका. मंडळी, गृह खातं जरी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असलं तरी देवेंद्र फडणवीस हे कॅबिनेट मंत्री असणार आणि त्यांच्याकडे मुख्यतः जो कारभार असणार तो मुख्यमंत्री पदाचा कारभार असणार आणि त्यामुळे गृहराज्यमंत्री जी व्यक्ती होईल ती व्यक्ती खऱ्या अर्थाने गृह खात्याचा कारभार सांभाळणार आहे.
आणि अशा वेळेस नितेश राणे यांच्याकडे जर गृहराज्यमंत्रीपद गेलं तर सगळ्यात पहिलं प्रकरण कोणतं बाहेर काढू शकतील नितेश राणे, तर ते दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत हे प्रकरण बाहेर काढू शकतील. या दोन्ही प्रकरणात आतापर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. शक्यता अशक्यता व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. न्यायालयातही प्रकरण आहे. इतकं सगळं असताना अजूनही ही दोन्ही प्रकरणं धसास निघालेली नाहीयेत. कोण कुठे हलगर्जीपणा करतोय, कोणाला याचा तपास नको आहे किंवा हे प्रकरण पुढे जाऊ द्यायचं नाहीये, याच्यावर देखील चर्चा झालेली आहे. आणि अशा वेळेस नितेश राणे जर एका निर्णायक मंत्रीपदी बसत असतील तर मात्र हे प्रकरण पुन्हा उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे, पुन्हा उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. आणि तसं होऊ नये ही चिंता वडील म्हणून उद्धव ठाकरे यांना सतावत आहे का? आणि त्यासाठी आपले सगळे हेवे दावे, केलेली टीका, वापरलेले अश्लाघ्य शब्द हे मुगासारखे गिळून उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले का? झुकेगा नाही साला म्हणणारे स्वतः झुकून फडणवीसांपर्यंत गेले का? मंडळी, पुत्र मोहापाठी सगळं माप असतं, सगळं माप असतं. आणि त्या पुत्रमोहात जर उद्धव ठाकरे यांनी झुकेगा नाही म्हणतानाही झुकून जर फडणवीसांना ते भेटायला गेले असतील तर त्यात वावगं असं काय म्हणता येईल? असो, पण ही शक्यता सगळ्यात जास्त वाटते. काल ज्यावेळेस उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीबद्दल पत्रकारांनी आदित्य ठाकरे यांना विचारलं तर आदित्य ठाकरे म्हणाले की मंत्र्यांना अद्याप खातेवाटप झालेलं नाहीये, खातेवाटप होणं महत्वाचं आहे, किमान गृह खातं कोणाकडे आहे हे कळायला पाहिजे. मंडळी, बाकीची कुठली खाती कोणाकडे आहेत नाही कळली तरी चालतील, पण गृह खातं कोणाकडे आहे, जे गृह खातं आदित्य ठाकरे यांच्यासाठी अडचणीचं ठरू शकेल ते गृह खातं नेमकं कोणाकडे जाणार आहे? ढोबळ मनाने विचार केला तर गृह खातं अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार आहे, पण गृह राज्यमंत्रीपद कोणाकडे जाणार आहे हे मात्र निश्चित नाहीये. आणि तिथे आदित्य ठाकरे हे स्पष्ट संकेत देत नाही आहेत का? विचार करा मंडळी, विचार करा. आणि त्यामुळे ही सगळी भेट तर नसेल ना? कारण niteshrane हे गृहराज्यमंत्रीपद होणं हे उबाठाला सध्या तरी परवडण्यासारखं नाहीये. आणि त्या अर्थाने जर तुम्ही या भेटीकडे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अतिशय घाई गर्दीत सगळे हेवेदावे बाजूला ठेवून उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले. असं काय इमर्जन्सी आली होती? तर ही इमर्जन्सी niteshrane तर नसणार ना? विचार करा मित्रांनो, विचार करा. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.